आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
आम्ही सर्व काही सहन करू शकतो. अरे काल त्या माथे फिरू देशाच्या गृहमंत्र्याने परभणीमध्ये विटंबना झाली. मिलिंदभाऊ मेढे, भगवानभाई सोनवणे, अनिलभाई सुराडे आणि सर्व आमच्या भीमसैनिकांना त्या ठिकाणी विटंबना झाली परभणीमध्ये. संविधानाची संविधानाची विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये खून झाला. खून पोलिसांनी त्याला बेदम मारहाण करून त्याला मारून टाकलं आणि त्या ठिकाणी त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला देखील आतापर्यंत अटक झालेली नाही, न्याय मिळालेला नाहीये. अरे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का, त्या पोलिसांवरती आतापर्यंत गुन्हा दाखल झाला नाही, त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं नाही. हे सत्य आहे की नाही खरंच सांगा. त्याच्यानंतर पुन्हा एक माथे फिरू त्या नरेंद्र मोदीचा दुसरा शैतानाचा भाऊ अमित शहा, या अमित शहा माथे फिरून तडीपाराने त्या ठिकाणी काय केलं माहिती आहे? अरे S C S T O B C एकशे चाळीस कोटी जनतेचं संविधान लिहिणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात पार्लमेंटमध्ये भाषण केलं. अरे त्यावेळेस देखील या आंबेडकरी समाजाला देशभरामध्ये आंदोलन झाली, संघर्ष झाले, मोर्चे झाले, तरी देखील न्याय मिळाला नाही. त्या हरामखोर केंद्रीय गृहमंत्री मोदीचा चमचा तडीपार अमित शहाला तडीपार केलं नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, त्याला माफी मिळाली का? त्याने माफी मागितली नाही. म्हणजे अशा पद्धतीने दिल्लीचं सरकार, अशा पद्धतीने मुंबईचं सरकार. अरे राष्ट्रमाता मासाहेब या ठिकाणी, अरे राष्ट्रमाता मासाहेब रमाईने आपल्या तीन पोरा मेली, तीन पोरा मेली आया बहिणींनो, तरी बाबासाहेबांसाठी ते गोवऱ्या थापत होती रे. अरे बाबासाहेबांसाठी ते त्या ठिकाणी शेणाच्या गोवऱ्या बनवून माझा साहेब विलायतेमध्ये गेला, विदेशामध्ये गेला, माझा साहेब येईल मनी ऑर्डर करत होती. फाटक्या तुकड्या लुगड्यामध्ये राहणारी आमची रमाई, अरे रमाई जयंती आम्ही साजरी करतो. अरे तुमच्याकडून भांडवलदारांनो, पुंजी पैशावाल्यांनो, जातीवाद्यांनो, दगडफेक करणाऱ्यांनो, विटंबना करणाऱ्यांनो, अरे तुमच्याकडे हात नाही मागत, भीक नाही मागत. या आमच्या आया बहिणी दरवर्षी रमाई जयंती साजरी करतात, तुमच्याकडे भीक मागत नाही आम्ही. आणि तुम्ही आमच्या बाबासाहेबांच्या अर्धांगिनीचा या ठिकाणी या ठिकाणी विटंबना करतात. म्हणून मित्रांनो या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे, की आम्हाला या ठिकाणी जोपर्यंत जोपर्यंत न्याय मिळणार नाही, जोपर्यंत त्या आरोपीला अटक होणार नाही, जोपर्यंत त्या आरोपींना या ठिकाणी फासावर लटकवणार नाही, अरे आम्ही राष्ट्रमाता मासाहेब रमाई सोबत राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांच्यासाठी आम्ही जयंती साजरीमध्ये सहभागी होतो नाचतो ना. छत्रपती शिवबांच्या मातोश्री, छत्रपती संभाजीरायांच्या मातोश्री त्यांच्या देखील आम्ही राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंची साजरी करताना आम्ही भगवा झेंडा हातात घेतो नाचतो ना. अरे आम्ही धनगर समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. कोणी समाजाला तेली माडी, कोणी कुणबी, लोहार धनगर न्हावी धोबी सुतार सोनार कोकणी माडी S C S T O B C minority. अरे एकशे चाळीस कोटी जनतेचा झेंडा काय, रंग काय, जात काय, पात काय, धर्म काय, पंथ काय, भाषा काय, आम्ही कधीही पाहत नाही. आम्ही नेहमी सदैव तुमच्यासाठी रेल रोको जेल भरो महामोर्चे करतो की नाही मिलिंद भाई आपण सगळे करतो की नाही भगवान भाई आपण? तर आम्ही जात पाहत नाही, धर्म पाहत नाही बाबासाहेबांचं, परंतु राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या विटंबनेच्या समाजकंटकांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत जगन सोनवणे देखील या ठिकाणी बसणार आहे. तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं. या ठिकाणी आता चुला आणा घरून, चुला चुला आणा, भाकरी बनवू आपण इथे आणि खाऊ, रात्रभर इथे झोपू. माझ्या बायकोलाही फोन करतो, वरणगाव माजी पंचायत समिती सदस्य यांनाही फोन करतो. आपण पंचायत समिती सदस्य तुम्ही निवडून दिला माझ्या पत्नीला, पन्नास हजार लोकांनी वरणगाव.
सर्व आपले सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. खूप ज्येष्ठ लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत. काल रात्रीपासून आता अनेक भगिनी आहेत की काल रात्रीपासून आम्ही इथं आहोत.
ए शांत राहा, कोणी मध्ये बोलणार नाही.
म्हणजे ऑलमोस्ट पाच साडेपाच पर्यंत आम्ही होतो. मेंढे साहेब बरोबर आहे ना? पाच साडेपाच पर्यंत होतो. काल ज्या पद्धतीनं जे ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. एक दुसरी गोष्ट, त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे, इतर आरोपीच्या मागं आपण आहोत. जर इथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी, आपण सगळेजण या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं, त्यांना न्यायालयामध्ये नेणं, त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे या अनुषंगानं जे आहे त्या सगळ्याला मर्यादा येतात. आम्ही इथं अडकून पडतो. त्यामुळे माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा. जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही. दुसरी गोष्ट,
ए मध्ये बोलायचं नाही.
काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे, दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत. आणि तुम्ही जे जगनजी सांगितलं की त्या आरोपींना, त्यातला एक जो आरोपी आहे तो रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे. त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः मेंढे साहेबांशी मी माझं प्रांत साहेबांशी बोलणं करून दिलं होतं, जितेंद्र पाटील साहेब, बरोबर आहे का? आम्ही जवळपास दहा मिनिटं चर्चा केलेली आहे. आता त्याची फायनल हिअरिंग झालेली आहे. सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाच जिल्ह्यामधून हद्दपार करणं वगैरे आहे ना,
क्या बात है.
होणार आहे. आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही खोटं बोलत नाही.
थांबा थांबा, मध्ये नाही बोलायचं दादा, काय बोलतोय मध्ये नाही बोलायचं, मध्ये बिलकुल नाही बोलायचं कोणी.